Dhananjay Munde यांना कॅबिनेट मंत्रीमध्ये हे मिळणार खाते. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. नागपूर या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली असून आता त्यांना कुठले खाते मिळणार आहे याची चर्चा होताना पाहण्यास मिळत असताना आता धनंजय मुंडे यांच्याकडे एक महत्त्वाचं खातं दिलं जाणार असल्याची माहिती समोर येत असून त्यांच्याकडे सहकार व वस्त्र उद्योग विभाग हे खातं देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ ही नागपूर ह्या ठिकाणी घेतली होती. त्यानंतर कॅबिनेट मंत्रिपदामध्ये कुठलं खातं देणार आहे त्याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती, परंतु धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी खाते येईल असं वाटत असताना मात्र एक संभाव्य यादी तयार करण्यात आलेली असून ह्या संभाव्य यादीमध्ये धनंजय मुंडे यांना सहकार व वस्त्र उद्योग हे खातं दिलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. गत वर्षी धनंजय मुंडे हे बीडचे कृषी मंत्री म्हणून आपल्याला पाहण्यास मिळाले होते. कॅबिनेट मंत्रीमध्ये त्यांच्याकडे कृषी खातं देण्यात आलेलं होतं, परंतु ह्यावेळेस धनंजय मुंडे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्री पद येईल अशी अपेक्षा होत असताना मात्र आता धनंजय मुंडे यांना सहकार व वस्त्र उद्योग खाते दिलं जाणार असल्याची माहिती समोर येत असल्याने माहिती समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्ष.
धन्य धन्यवाद.